भव्य महिला मेळावा, चित्रा वाघ यांच्या उपस्थितीत महिलांना सक्षमीकरणाचा संदेश. धामणगाव रेल्वे भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा चित्रा वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात विविध क्षेत्रातील हजारो महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी चित्रा वाघ यांनी महिलांना संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी राबवलेल्या महत्त्वपूर्ण योजना, मुलींच्या शिक्षणासाठी घेतलेली पुढाकार, उज्ज्वला, मातृवंदना, बेटी बचाव बेटी पढाओ यासारख्या अनेक कल्याणकारी योजनेचा उल्लेख केला. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राबवलेल्या लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना मोठा आधार मिळत असल्याचेही त्यांनी सांगितले. नगर परिषद धामणगाव रेल्वे येथील सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेचा उत्साह पाहता नगराध्यक्ष पदासाठी भाजपाच्या उमेदवार डॉक्टर अर्चना अडसड रोठे अक्का यांचे विशेष कौतुक करण्यात आले. अर्चना अक्का नगर परिषद क्षेत्रातील स्वच्छता, पाणीपुरवठा, आरोग्य, महिलांसाठी सुरक्षितता असे अनेक मूलभूत समस्यांवर निर्भीडपणे काम करून महत्त्वाकांक्षी योजना राबवणार असल्याचे सांगण्यात आले. कार्यक्रमातील सर्व पॅनल उमेदवारांना विजयी करून अर्चना अक्का यांच्या नेतृत्वाखाली विकासाच्या वाटचालीला गती देण्याचे आवाहन करण्यात आले. धामणगावचा सर्वांगीण विकास व्हावा असल्यास अर्चना अडसड रोठे व त्यांच्या पॅनलला निवडून देणे अत्यंत आवश्यक असल्याचे यावेळी सांगितले गेले. विरोधक केवळ टीका करतात, मात्र त्यांच्या टीका निराधार व फालतू असल्याचे भाषणात नमूद करण्यात आले. कार्यक्रमाला आमदार प्रताप अडसड यांची विशेष उपस्थिती होती. शहर व परिसरातील विविध भागातून महिला मोठ्या संख्येने दाखल झाल्याने मेळावा उत्साहात पार पडला. R S news सक्षम महाराष्ट्र करिता धामणगाव रेल्वे येथून आयुष वाघमारे.
नाही, असं आहे की आम्ही जे उमेदवार दिलेले आहेत नगराध्यक्षाचे, अर्चनाताई रोठे, ज्यांना अक्का या नावाने त्या प्रसिद्ध आहेत, महिलांमध्ये बरेच वर्ष त्यांच्या सुखात दुःखामध्ये समरस होत आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की आज मी सकाळपासून इथं आल्यानंतर एक उत्साहाचं असं वातावरण या ठिकाणी दिसतंय आणि निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये अक्कांचा, आमच्या नगराध्यक्ष आणि त्यांच्यासोबत ज्या वीस नगरसेवक आहेत त्यांना सुद्धा अतिशय चांगले मतदान होईल आणि विजयी विक्रमी मतांनी निवडून येतील.
भाषणात म्हटलं आहे,
ज्यांनी ज्या वेळेला लाडक्या बहिणींचा योजना या ठिकाणी आली राज्यामध्ये, आमच्या लाडक्या देवाभाऊने त्यांच्या लाडक्या बहिणींसाठी ज्या वेळेला ही योजना आणली, ज्यांनी ज्यांनी विरोध केला ते सगळेच आमचे दोडके भाऊ आहेत आणि त्या दोडक्या भाऊंना काय उत्तर द्यायचं आहे हे विधानसभेमध्ये आमच्या सगळ्या ताईंनी दिलेलं आहे, त्याचीच पुनरावृत्ती या नगरपालिकांमध्ये सुद्धा होईल हा मला पूर्ण विश्वास आहे. Thank you.